पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या एका नामांकित महाविद्यालयाची 19 वर्षीय विद्यार्थिनी 1 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता घरून या महाविद्यालयात प्रॅक्टिकल देण्यासाठी गेली. ते परत न आल्यामुळे घरच्यांनी सर्वत्र शोध घेतल्यानंतर बुधवार 2 एप्रिल रोजी रात्री 00:33 वाजता मिसिंग दाखल केली आहे. यापूर्वी याच महाविद्यालयातील विद्यार्थिनी 12वीची परीक्षा देण्यासाठी गेली असता अशीच गायब झाली होती. आजची ही दुसरी घटना आहे. यामुळे महाविद्यालय परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील परभणी रस्त्यावर असलेल्या एका नामांकित महाविद्यालयात BSc प्रथम वर्षात शिक्षण घेत असलेल्या 19 वर्षीय विद्यार्थिनींनी या महाविद्यालयात प्रॅक्टिकल करण्यासाठी जाते असे 1 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता घरी सांगून निघून गेली. ती परत आलीच नाही. घरच्यांनी महाविद्यालयासह सर्वत्र शोध घेतल्यानंतर आढळून न आल्यामुळे अखेर बुधवार 2 एप्रिल रोजी रात्री 12 नंतर 00:33 वाजता मिसिंग दाखल केली आहे. नुकत्याच संपलेल्या इयत्ता 12वीचा पेपर देण्यासाठी याच महाविद्यालयातील 18 वर्षीय विद्यार्थिनी गायब झाली होती. आजची विद्यार्थिनी बेपत्ता होण्याची दुसरी घटना आहे. महाविद्यालय परिसरासह शहरात या घटनेने खळबळ उडाली आहे. 39 वर्षीय मुलीच्या नातेवाईक यांनी दिलेल्या खबरेवरून मिसिंग दाखल करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. आर. मुलगीर पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.